बघून घ्या मित्रांनो, कपाळाला चंद्र असलेला दोन दात हरणा गोरा विक्रीसाठी उपलब्ध. हाईटला टेप लावून मोजल्या छप्पन इंच हाईट भरू लागली त्याची, म्हणजे साडेचार फूट आणि वर दोन इंच अशी उंची आहे त्याची. सर्व कामाला पक्का आहे मित्रांनो. गाडी, वखर, नांगर सर्व कामाला धरलेला आहे. माऱ्या बशा, झुल्या घोऱ्या, बारा बट्टा कुठल्या बी काही कोणताही बट्टा नाही, सर्व गॅरंटी घेतली जाईल. चारी पायाला पद्मा द्यायच्या, बघून घ्या. आणि पाठीवर गोम, भवरा, बट्टा, दावण काही नाही. कामाला पक्का आहे आणि बगर बट्टेल जनावर आहे मित्रांनो. शेपूट मोडकी नाही, पायाला वाकडा नाही, बघून घ्या. सरक सरक सरक. छप्पन इंच हाईटमध्ये आहे, बघून घ्या. कपाळाला चंद्र असलेला गोरा, एकदम शांत गरीब असलेला गोरा आहे. कामाला पक्का आहे मित्रांनो. एक वर्ष झालं कामाला धरला आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट. ह्या नंबरला आपण माझ्याशी संपर्क करून व्यवहाराची खरेदी करू शकता. बघून घ्या समोरचे पाय, मागचे पाय. दाताला नेटका दोन दात झालेला, कामाला पक्का असलेला गोरा आहे मित्रांनो. कुठलाही बट्टा नाही. झुल्या घुऱ्या, गोम, भवरा, दावण, चांदणी वगैरे असं काही बी नाही. एकदम निक्का गोरा आहे. गाडी वकर नांगराला पक्का लावून दिला जाईल मित्रांनो.